हाय, हॅलो, नमस्कार. पोलीसजोडी चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि भरपूर तुमचे सारे मेसेज होते की DM होते, मॅडम तुम्ही खूप दिवस झालं व्हिडिओ करत नाहीत किंवा व्हिडिओ टाकत नाही. तर खरंच खूप धावपळ होती आणि बाहेरगावी गेल्यामुळे तुम्ही पाहिलाच असेल बड्डेचा आणि त्याच्यानंतर भरपूर काही एन्जॉय पण केलं आम्ही तिकडं. तर आम्ही कशासाठी गेलतो आणि साहेबांनी काय गिफ्ट दिलं त्यासाठी व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पाहत राहा. तुम्ही जर आमच्या चॅनलला नवीन असाल तर भरपूर आमच्या दोघांच्या आयुष्यामध्ये म्हणजे संघर्ष करून आम्ही दोघं भरती झालो, पोलीस भरती झालो आणि त्याच्यानंतर जेही आमचे लग्नाचे व्हिडिओ वगैरे आहेत ते पण यूट्यूब चॅनलवर टाकलेले आहेत. आणि आत्ता कुठे थोडे सुखाचे दिवस चालू झालेत आणि माझं तर स्वप्न होतं घराचं आणि ते साहेबांनी पूर्ण केलं. आणि साहेबाची फक्त एकच इच्छा होती की शोरूममधून गाडी घ्यायची आणि ती पण साहेबांच्या चॉईसवर. तर ते स्वप्न मी आणि माझ्या भावानी दोघांनी मिळून साहेबांना गिफ्ट त्यांच्या बड्डेला देणार होतो आम्ही ती गाडी, पण बुकिंग केलेली होती त्यांच्या बड्डेला, पण गाडीला यायला उशीर झाला आणि योगायोग म्हणा किंवा नशीब म्हणा, ती साहेबाच्या बड्डेला बुक केलेली गाडी माझ्या बड्डेला आली आणि त्यामुळे ते गिफ्ट खास तर आम्ही साहेबांना दिलेले, पण परत साहेब म्हणे नाही तुझा बड्डे तर तुलाच गिफ्ट. आणि विशेष तुम्ही पाहिलं असेल साहेबांनी माझ्या बड्डेला गिफ्ट मला छान अशी रिंग पण दिलेली आहे आणि हे गिफ्ट साहेबाचंच आहे. आणि खास आत्तापर्यंत तरी साहेब स्वतःसाठी काहीच घेत नाहीत आणि कधी त्यांचं म्हणजे माझं तरी असतं हे घ्यायचं ते घ्यायचं, पण खरंच माणूस हा देव माणूस आहे आणि नशीब लागतं, भाग्य लागतं असा नवरा भेटायला. आणि विशेष तशीच त्यांना बायको पण भेटली, भाग्यवानच. <laughs> आणि दोघांच्या म्हणजे कष्टाचं फळ आणि म्हणतात ना काहीतरी केल्याशिवाय आणि कष्ट करून आपल्या स्वतःच्या जीवावर गाडी घ्यायची आणि घेतल्यावर जो आनंद असतो तो शब्दात सांगता येत नाही. आणि हे साईडला आहे उभा तो माझा छोटा भाऊ आहे कृष्णा. आणि नारळ फोडण्याचा मान साहेबांनी किसूभैयालाच दिला, फोड म्हणे तूच. आणि त्याच्यानंतर गाडीची पूजा वगैरे केली आणि पूजा केल्याच्या नंतर खरंच आपल्या स्वतःच्या कष्टावर जर आपण एखादी वस्तू घेतली आणि ती आपल्याला म्हणजे खूप प्रयत्न करून जर मिळवली तर तो आनंदच वेगळा असतो. पाहू शकता आमच्या दोघांच्या चेहऱ्यावरचा आनंद आणि खरंच खूप छान वाटतं. म्हणजे वडोलोपार्जित जी प्रॉपर्टी असती ती प्रॉपर्टी भेटण्यात आणि स्वतःच्या जीवावर काहीतरी घेण्यात जी मजा आहे ती खरंच शब्दात सांगू शकत नाहीत. आणि पहिला जे गाडी स्टार्ट करायचं ते माझ्या भावाने केली आणि साहेब म्हणे गाडी स्टार्ट केली, चला छोटेसे बहीण भाऊ <laughs> दोघंजणं जा म्हणे आणि बसा. यांनी म्हणजे भैया पण म्हणत होता तुम्ही चालवा. खरंच खूप छान वाटलं. आणि आजचा दिवस माझ्या वाढदिवसाच्या दिवशी माझ्या नवऱ्याची गाडी आली आणि ती गाडी आम्ही दोघांनी गिफ्ट केली बहीण भावानी, तर ते पण छान वाटलं. कारण की म्हणजे एवढी गाडी घेणं आणि योगायोग त्यांच्या बड्डेला न येता माझ्या बड्डेला आली आणि खरंच म्हणजे आनंद जो होता तो आमच्या गगनात मावत नव्हता. चेहऱ्यावरची खुशी, स्माईल. आणि आता पूजा वगैरे तर झालती पण गाडीसोबत रील्स बनवायची होती, तर रील्स बनवण्यासाठी ही माझी मैत्रीण दुर्गा आणि मग रील्स बनवण्यासाठी बहिणीचा मुलगा अक्षय, भैया, मी आणि साहेब आम्ही चौघांनी गाडीचे जो गाडीवरचा कपडा असतो तो काढून छान अशी रील्स बनवली आणि खूप छान वाटत होतं की. आणि त्याच्यानंतर चक्क साहेबांनी हाताला पकडून, मला वाटलं कुठं न्यायलेत काय माहिती, आणि म्हणजे गाडीचा दरवाजा ओपन करून मध्ये बसवायला सांगितलं. आणि खरंच ती जी हे होती तर सांगूच शकत नाही. तर इथं पण भैया म्हणते तुम्हीच चालवा गाडी, तर नाही नाही म्हणे तूच चालव म्हणे, आता मी तर चालवणारच आहे. आणि भैयालाच हे केलं, बसवलं. आणि साहेबांनी खास व्हिडिओ पण केला, कारण की म्हणे आज तुमचा दिवस आहे, तुमचा बर्थडे, तर त्याच्यामुळं सेलिब्रेशन पण जबरदस्त तुमच्यासाठीच व्हायला हवं.
दुसरा करतो ना.
आणि जे जे मला आवडतं ते केलं. आणि विशेष शोरूमच्या जवळ जो आम्हाला हार पाहिजे होता तसा हार भेटला नाही आणि पुन्हा मग वेळ पण होत होता, मग त्याच्यामुळं जे आहे तो तसा हार आणला. आणि मग तिथं वाटत होतं थोडंसं हार चांगला पाहिजे होता. साहेब म्हणले घरी गेल्याच्यानंतर आपण घरी परत पूजा करणारच आहोत ना, तेव्हा नीट चांगला हार घेऊ म्हणे, एवढं नाराज होऊ नकोस. आणि त्याच्यानंतर फर्स्ट टाईम गाडीतून बाहेर यायचं जे स्वप्न होतं काढताना, तर ते आज पूर्ण झालेलं आहे आणि खूप छान वाटलं की गाडी स्वतःची आणि स्वतःच्या जीवावर घेतलेली जी फिलिंग असती ती खरंच शब्दात सांगू शकत नाही. आणि आत्तापर्यंत प्रत्येक म्हणजे जी ही हौस पूर्ण झाली ती आईवडिलाच्या आशीर्वादाने, नवऱ्याच्या साथीदाराने, बहीण भावाच्या प्रेमामुळे, म्हणजे भरपूर सारं तुम्ही.
किती निघत आहे?
किती घाम निघेल ते नाही सांगता येत म्हणलं आता. ते दिसायला एसी दिसेल, पण घाम किती निघेल ते नाही सांगता येत.
इकडे फोटो काढू दे मोबाईल.
2 रुपये काऊन काढली मी?
पाडले म्हणायली ती मगाशी देताना.
पडले.
दिले ना मी परत तुमच्याकडे उचलून.
माझ्या हातात आलीच नाही ते, माझ्या लक्षात आलं नाही. इथून घे आता.
डालो, इकडे बघा ना.
इथून.
इकडे बघा, इकडे.
आहे. कुठून रस्ता आहे तर?
ओ.
हं?
इकडे बघा.
हा.
हात दाखवा.
हो.
आणि बस.
डिस्क्या.
समोर आहे का?
इथं आहे.
होय, वेळात वेळ काढला माझ्या मैत्रिणीने माझ्यासाठी वहिनी प्लस.
पोद्दारच्या पुढे जाऊ दे, जाऊ दे पुढे. पुढून रस्ता आहे.
कसं वाटतंय साहेब गाडीमध्ये नवीन नवीन बसल्याच्या नंतर? आ, इकडे, इकडे, इकडे. आ? अक्षयला गाडी चालवताना कसं वाटतंय?
अति सुंदर वाटते.
अति सुंदर वाटतंय. आणि मला पाठीमागे बसून एकच नंबर. मस्त.
छान निसर्गरम्य वातावरण आणि गाडी घेऊन आम्ही निघालेलो आहोत लोणावळा. आणि लोणावळ्याचा घाट किती सुंदर पहा, जसं काश्मीर काय म्हणतात ते जाताना किती छान तसा हा बोगदा लागला. हा छोटासा बोगदा आहे, पण याच्यानंतर पण खूप मोठा बोगदा अजून एक आहे. आणि पुणे ते लोणावळा फक्त म्हणजे 40 मिनिटाचा रस्ता होता आणि वातावरण एवढं छान होतं. वरचा काच आम्ही ओपन केलेला आणि पाहू शकता किती सुंदर निसर्गरम्य वातावरण आणि चेहऱ्यावरची खुशी. आणि आजचा माझा बड्डे खूपच स्पेशल होत चाललेला आहे. आणि हे पाहू शकता हा बोगदा, म्हणजे जी पिक्चरमध्ये म्हणजे दाखवतात तर त्याच टाईपचा हा भारी बोगदा आहे आणि खूप छान वाटत होतं. आणि म्हणतात ना, आपण आपल्या म्हणजे शब्दात मला माझं व्यक्तच करता येत नाही खुशी. <laughs> आणि तुम्हाला कशी वाटली आमची गाडी आणि साहेबाचं गिफ्ट नक्की कमेंट करून सांगा. भरपूर तुमचे DM वगैरे असतात की मॅडम दोघांनी मिळून बोला किंवा व्हॉइस रेकॉर्ड करत जाऊ नका. तर व्हिडिओ खूप घाईघाईत घेत जाते मी, कारण की एवढा तर काही वेळ भेटत नाही की स्वतःहून बोलत करावं, तरी पण जेवढं होईल तेवढं, कारण की दुसरे पण आवाज असतात आणि यूट्यूबमध्ये दुसरे आवाज अलाउड नाही घ्यायला, त्याच्यामुळं व्हॉइस रेकॉर्ड किंवा जे प्रत्यक्ष आपण बोलतो तर तो आवाज एक घेता येतो. आणि आजचा व्हिडिओ पण खूप धावपळीत केलेला, पण आमच्या चेहऱ्यावरची हसी, खुशी, स्माईल हे दाखवण्यासाठी आपल्या यूट्यूब फॅमिलीला मुद्दामून व्हिडिओ बनवलेला आहे. आणि आमच्या सुखामध्ये भरपूर सुखी पण होताल आणि आमचं सुख पाहून भरपूर दुःखी पण होताल. तर दुःखी जे होतात तर त्यांना तसंच होऊ द्या. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.